मित्रांनो नमस्कार, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील काही तालुक्यांमधील आजचे ताजे कापूस बाजारभाव. जर तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. संगमनेर कमीत कमी 5000, जास्तीत जास्त 7000, सर्वसाधारण भावात 6000 रुपये. भद्रावती कमीत कमी 6830, जास्तीत जास्त 7020, तर सर्वसाधारण भावात 6925 रुपये. देऊळगाव राजा कमीत कमी 6000, जास्तीत जास्त 7080, तर सर्वसाधारण भाव आहेत 6800 रुपये. सिंधी सेलू कमीत कमी 6450, जास्तीत जास्त 7000, तर सर्वसाधारण भाव आहेत 6900 रुपये. फुलंब्री कमीत कमी 6800, जास्तीत जास्त भाव आहेत 7000, तर सर्वसाधारण भाव आहेत 6900 रुपये. अकोला कमीत कमी 6280, जास्तीत जास्त 7011, तर सर्वसाधारण भाव आहेत 6645 रुपये. बोरगाव मंजू कमीत कमी 6984, जास्तीत जास्त भाव आहेत 7450, तर सर्वसाधारण भाव आहेत 7217 रुपये. उमरेड कमीत कमी 6400, जास्तीत जास्त 6880, तर सर्वसाधारण भाव आहेत 6700 रुपये. हिमायतनगर कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 6800, तर सर्वसाधारण भाव आहेत 6700 रुपये. सावनेर कमीत कमी 6650, जास्तीत जास्त 6675, तर सर्वसाधारण भाव आहेत 6675. धामणगाव रेल्वे कमीत कमी 6300, जास्तीत जास्त 6900, तर सर्वसाधारण भाव आहेत 6500. पारशिवनी कमीत कमी 6600, जास्तीत जास्त 6700, तर सर्वसाधारण भाव आहेत 6660. हिंगणघाट कमीत कमी 6000, जास्तीत जास्त 7145, तर सर्वसाधारण भाव आहेत 6500 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. दररोजचे कृषी शेतमाल बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपली प्रतिक्रिया कमेंट करायला विसरू नका.